नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कोणती माळ अर्पण करावी, देवीला कोणता नैवेद्य दाखवावा, या दिवशी पूजा कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा? तर उद्या शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबरला आहे नवरात्रीचा सहावा दिवस. या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. नवरात्रीतील नवदुर्गेपैकी पाचवी देवी म्हणजे स्कंदमाता. कुमार कार्तिकेयांचे नाव स्कंद आहे, म्हणून या देवीला स्कंदमाता असे म्हटले जाते. स्कंदमाता ही चार भुजाधारी आहे. तिच्या उजव्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. या देवीचा रंग पूर्णतः शुभ्र आहे. ही देवी कमळाच्या आसनावर विराजमान असते, त्यामुळे या देवीला पद्मासना असे देखील म्हटले जाते. तिचे वाहन सिंह आहे. सहाव्या माळेला पंचमी तिथी आली आहे. या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी. या दिवशी देवीला आपण केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपण बेलाच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. अकरा बेलाची पाने घेऊन त्याची माळ आपण देवीला अर्पण करावी. या दिवशी स्कंदमातेची पूजा केल्यानंतर आपण ओम देवी स्कंद माताय नमा या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करू शकता. याशिवाय आपण या देवी सर्व भूतेषु स्कंदमाताय संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा देखील जप केला तरी देखील चालतो.